नमस्कार मंडळी, मी अनिता तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सगळ्यात पहिले सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर 12 एप्रिलला बघा पौर्णिमा आहे आणि 12 एप्रिल रोजीच आपल्याला पहाटे 3 वाजून 21 मिनिटांपासून पौर्णिमा सुरू होते आणि 13 एप्रिलला 5 वाजून 51 मिनिटांपर्यंत ही पौर्णिमा असणार आहे. याच दिवशी hanuman jayanti आहे. तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये विशेषतः म्हणजे संपूर्ण भारतभर तर हा उत्सव साजरा केलाच जातो, परंतु विशेषतः महाराष्ट्रात खूप उत्साहात hanuman jayanti ही साजरी केली जाते. आणि त्याचबरोबर बघा चैत्र पौर्णिमेला खूप महत्त्व आहे. आपली जे काही नवीन मराठी वर्ष आहे तर त्यातली ही पहिलीच पौर्णिमा आहे आणि या पौर्णिमेचं महत्त्व अतिशय असं असतं. बघा या दिवशी ज्या काही सात्विक लहरी ज्या प्रवाहित होत असतात, म्हणजेच आपल्या आसपास जी काही सकारात्मकता आहे आणि या दिवशी जर आपण भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची जर आपण पूजा केली ना, तर पण किती पण सात पिढ्याचं दारिद्र्य असू द्या ते सुद्धा निघून जातं. इतका प्रभावी हा दिवस असतो. तर त्यामुळं आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला सेवा चुकवायची नाही आहे. तर आपल्याला या दिवशी hanuman jayanti तर साजरी करायचीच, आपल्याला हनुमानांना सुद्धा आपल्याला यांची पूजा करायची. तर आपण काय करतो, आपण स्त्रिया जरी आपण हनुमानांच्या मंदिरात जाऊन त्यांची तिथे जाऊन पूजा करू शकत नसतो, तरीसुद्धा आपण बाहेरून आपण मंदिरात तिथं पायरीवरून आपण हनुमानांचं आपण दर्शन घेणं हे सुद्धा खूप शुभ मानलं जातं. तर बघा आपल्याला सगळ्यात पहिलं तर मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगते की आपल्याला कुलदेवीचा kulachar आपण कशा प्रकारे करावं, सत्यनारायण आपण कधी करावं याबद्दलची आपण संपूर्ण माहिती पाहणार आहोत. तर बघा आपल्याला ज्या दिवशी 12 एप्रिलला शनिवारी पौर्णिमा आहे तर आपल्याला याच दिवशी आपल्याला सत्यनारायणाची सुद्धा पूजा आपल्याला याच दिवशी करायची आहे. आता उदय तिथीनुसार पौर्णिमा ही आपल्याला 12 तारखेला साजरी करायची आहे. तर भले 13 तारखेपर्यंत जरी पौर्णिमा असली तरीसुद्धा बघा पहाटेच 5:51 पर्यंतच आपल्याला पौर्णिमा आहे आणि जोपर्यंत पौर्णिमा आहे ना तर तोपर्यंतच आपली सत्यनारायणाची पूजा होणं, कुलदेवीचा kulachar तसेच माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची सेवा होणं सुद्धा अतिशय असं महत्त्वाचं असतं. कुलदेवीची सेवा करणं का गरजेचं आहे, कारण बघा एक आई जसं आपल्या मुलाचं पालन पोषण संरक्षण करते ना, अगदी त्याचप्रमाणे आपली कुलदेवीसुद्धा सर्व संकटांपासून आपलं संरक्षण करत असते. तर त्यामुळं आपण आपली सगळ्यात पहिलं म्हणजे आपल्या कुलदेवीची सेवा करायला पाहिजे. आणि जेव्हा आपण कुलदेवीची सेवा नाही केली आणि आपण दुसऱ्याच देवतेची समजा आपण दुसऱ्याच देवांची सेवा करत राहिलो तर आपली कुलदेवी आपल्यावर नाराज होते.
त्यामुळे आपण जरी आपल्याला रोज शक्य नाही झालं की आपण कुलदेवीची रोज सेवा करणं, तर बघा अशा काही ठराविक काळामध्ये तरी आपण आपल्या कुलदेवीची सेवाही करायला पाहिजे. बघा आपल्या छोट्याशा अगदी तुम्ही जशी तुम्हाला शक्य होईल तशी सेवेने सुद्धा कुलदेवी आपल्यावर प्रसन्न होते. तर बघा अशी छोटीशी सेवा काय करायची, तर आपल्याला उद्या म्हणजेच शनिवारी 12 एप्रिलला आपल्याला आपल्या कुलदेवीची सेवा म्हणजेच आपल्याला दुर्गा सप्तशती ग्रंथाचा आपल्याला एक पाठ करायचा आहे. आता एक पाठ म्हणजे काय, तर 1 ते 13 अध्याय आहेत ना, तर ते संपूर्ण आपल्याला एकदा एक संपूर्ण एकदा बसलं की आपल्याला एका याच्यात ते वाचायचे असतात, तर त्याला आपण एक पाठ करणं असं म्हणतो. आता ही माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी थोडंसं लेट झालेलं आहे. बघा कोणी कोणी काय करतं की 3-4 दिवस आधीच दुर्गा सप्तशतीचा पाठ हा चालू करतं. तर तुम्ही अशा वेळेस काय करायचं म्हणजे 4, 5, 6 किंवा 3 दिवस आधी दुर्गा सप्तशतीच्या ग्रंथाचं जे काही पठण आहे तर त्याला काही स्त्रिया सुरुवात करत असतात. तर बघा ज्यांना आत्तापर्यंत शक्य झालं नाही तरीसुद्धा तुम्ही उद्या सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठा, सकाळी स्नान वगैरे करून त्यानंतर तुम्ही आणि ह्या जो काही दुर्गा सप्तशतीचा जो काही ग्रंथ आहे तर तो पठण करण्यासाठी तुम्हाला साडीच घालायची असते. बघा ड्रेस आणि जर तुम्ही एरवी गाऊन ड्रेसवर जर तुम्ही पूजा करत असाल, पण बघा जेव्हा आपण कुलदेवीची सेवा करतो तर तेव्हा आपल्याला साडी घालणं हे गरजेचं असतं. किमान आपल्याला दुर्गा सप्तशतीचा पाठ करण्यासाठी जेव्हा बसायचं असतं ना, तर तेव्हा आपल्याला पूर्ण सोवळ्यातच बसायचं असतं. तर सोवळ्यात बसणं म्हणजे एकदम जो काही आपला शृंगार आहे तो शृंगार करून साडी घालून मगच आपल्याला कुलदेवीची ही सेवा करायची असते. बघा दुर्गा सप्तशतीचा पाठ करणं ही अतिशय अशी उच्च कोटीची ही आई भगवतीची सेवा मानली जाते. तेव्हा बघा जरी तुम्हाला आत्तापर्यंत शक्य झालं नाही तरीसुद्धा तुम्ही लवकर उठा, वेळ काढा आणि आपल्याला आई भगवतीची सेवा करण्यासाठी आपल्याला दुर्गा सप्तशतीचा एक पाठ तरी तुम्ही नक्की करा. तर बघा आणि आपल्याला पौर्णिमा आपल्याला याच दिवशी असल्यामुळे आपल्याला याच दिवशी आपल्याला सत्यनारायणसुद्धा आपल्याला या दिवशी करायचा आहे. म्हणजेच शनिवारीच 12 तारखेला पौर्णिमा आहे, तर आपल्याला hanuman jayanti हे सर्व एकाच दिवशी आल्याने आपल्याला हे सर्व सेवा आपल्याला एकाच दिवशी करायची आहे. पण बघा जर काही कारणास्तव ज्यांना कुणाला दुर्गा सप्तशती ग्रंथाचं जे काही पारायण आहे, जो काही पाठ आहे ते करणं शक्य झालं नाही, तर बघा असं म्हटलं जातं की सिद्ध कुंजिका स्तोत्र पठण केल्याने आपल्याला दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पाठ केल्याचं आपल्याला पुण्य मिळत असतं. तर त्यामुळं काय करायचं आहे, ज्यांना दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पाठ करणं शक्य होणार नाही अशा सर्वांनी सिद्ध कुंजिका स्तोत्र आहे ना, तर ते आपल्याला एक वेळा किंवा तुम्ही 11 वेळा तुम्ही त्याचं पठण हे करू शकता.
बघा, त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची सेवा म्हणजे तुम्हाला या दिवशी म्हणजेच पौर्णिमेच्या दिवशी श्रीयंत्रावर सुद्धा तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे किंवा तुमच्याकडे जर कुलदेवीचा टाक असेल तर किंवा फोटो असेल तर तुम्ही त्यावर सुद्धा तुम्हाला कुंकुमार्चन हे करायचं आहे. आता कुंकुमार्चन सेवा ही अतिशय अशी प्रभावी आहे आणि जे काही कुंकुमार्चन करताना जे काही आपण कुंकू श्रीयंत्रावर किंवा आपल्या कुलदेवीच्या फोटोवर किंवा कुलदेवीच्या टाकावर आपण जे वाहतो तर ते कुंकू आपल्याला आपल्या कपाळीही लावायचं असतं. आणि जेव्हा पण कधी जर आपण आपल्या घरातून काही महत्त्वाच्या कामासाठी जातो तर अशा वेळेससुद्धा ते कुंकू आपल्या कपाळी लावायचं आहे. आणि हे सेवा केलेलं जे काही कुंकू आहे ना तर ते बघा आपल्या घरातल्या व्यक्तींनी लावावं. तुम्ही ते कुंकू बाहेरच्या ज्या काही समजा स्त्रिया आपल्या घरी येतात किंवा बाहेरचे लोकं कुणी येतं तर त्यावेळेस ते कुंकू त्यांना लावायचं नाही. तर ही एक गोष्ट लक्षात ठेवा की जे काही कुंकुमार्चन जी काही आपण सेवा केलेली आहे आपल्या कुलदेवीची तर ते कुंकू आपण स्वतः लावायचं आणि आपल्या घरातल्या व्यक्तींना लावायचं. आणि तेच कुंकू जर तुम्ही पुन्हा सेवा करण्यासाठी जरी वापरलं तरीसुद्धा चालतं. आता यानंतर पहा, आपल्याला दुर्गा मातेच्या सगळ्यात आपल्याला जर आवडत्या वस्तूंपैकी काय वस्तू असेल तर ती आहे लवंग. तर बघा, असं म्हटलं जातं की दुर्गा मातेला लवंग अर्पण केल्याशिवाय दुर्गा मातेची पूजा ही पूर्णच होत नाही. तर आपल्याला काही लवंगाचे आपण काही उपाय केल्यास दुर्गा माता आपल्या सर्व भक्तांवर खूप लवकर प्रसन्न होते आणि तुमची धनसंपत्ती समृद्धी वाढते आणि बघा कुटुंबामध्ये सुखशांती ही वाढत जाते. चला तर आपण एक एक करून जाणून घेऊयात की आपण लवंगाचे काय काय आपण उपाय करू शकतो. तर त्यानंतर बघा, जर तुम्हाला या दिवशी घरामध्ये हवन पण करायचं असेल तरीसुद्धा तुम्ही पौर्णिमेच्या दिवशीच हवनसुद्धा करू शकता. तर बघा, ज्यांचं कुणाचं जर चैत्र नवरात्रीमध्ये कन्यापूजन राहिलेलं असेल तर अशा सर्वांनी तुम्ही चैत्र पौर्णिमेच्या दिवशीसुद्धा कन्यापूजन हे करू शकता. जर तुम्हाला लहान छोट्या छोट्या कन्या मिळाल्या नाही तर तुम्ही अशा वेळेस 5 किंवा 7 सवासणी बोलूनसुद्धा त्यांना हळदी कुंकू आणि यथाशक्ती जेवण देऊन त्यांचा योग्य तो मान सन्मान हा करू शकता. बऱ्याचदा असं होतं की बघा आपली काही अडकलेली कामे होत नसतात, कारण बघा आपल्यावर आपल्या कुलदेवीची कृपा नसते, कारण आपण आपल्या कुलदेवीला योग्य तो मान सन्मान हा करत नसतो आपण आपल्या कुलदेवीचा. त्यांनी काय होतं काय, कारण त्यामुळे कुलदेवी आपल्यावर नाराज होते आणि आपले कुठलेच कामं हे आपले मार्गी लागत नसतात. तर त्यामुळं ज्यांना शक्य होईल त्यांनी आपल्या कुलदेवीच्या मूळ स्थानी जाऊन आपल्या कुलदेवीची ही ओटी भरू शकता. यथाशक्ती तुम्ही जी काही कुलदेवीची सेवा करू शकणार असाल तर या दिवशी तुम्ही यथाशक्ती जाऊन तिथं कुलदेवीचा योग्य तो मान सन्मान हा करू शकता. आता ज्यांना कुलदेवीच्या मूळ ठिकाणी जाऊन कुलदेवीचा मान सन्मान करणं शक्य होणार नाही, त्यांनी घरातच आपल्या कुलदेवीच्या फोटोसमोर किंवा टाकासमोर आपण कुलदेवीचं त्या फोटोला किंवा त्या टाकाला प्रतीक मानून आपण जो काही कलश आपल्या घरामध्ये कुलदेवीचा स्थापित करत असतो तर त्याच्यासमोर आपल्याला कुलदेवीची ही ओटी भरायची आहे. तर त्या ओटीच्या साहित्यामध्ये आपल्याला फुलांचा गजरा, टिकली, मेहंदी, बांगड्या, साडी, खण, नारळ, एखादं फळ, धान्य, धान्यामध्ये तुम्हाला गहू किंवा तांदूळ त्यामध्ये घ्यायचा आहे. त्यामध्ये खोबरं, खारीक आणि काही दक्षिणा अशा प्रकारे आपल्याला त्या ओटीच्या साहित्यामध्ये हे सर्व सामान हे असावं. आणि ओटी भरल्यानंतर ते सामान तुम्ही आपल्या एखाद्या घरामध्ये जर कोणी मोठी व्यक्ती असेल, म्हणजे सासूबाई असेल, जाऊबाई असेल, तर तुम्ही त्यांना देऊ शकता किंवा तुम्ही स्वतः जरी ते सामान वापरलं तरीसुद्धा चालतं. आणि बघा, जर तुम्हाला असं वाटतं की आपण देवीला अर्पण करायचं आणि आपणच वापरायचं का, तर बघा अशा वेळेस काय करायचं, जर तुमच्या आसपास कोणी एखादी गरजू महिला असेल आणि तिला ते सामान दिल्यानंतर खूप आनंद होईल, तर अशा व्यक्तींनासुद्धा तुम्ही ते सामान अशा महिलेला तुम्ही देऊ शकता. त्यानंतर बघा, मी तुम्हाला व्हिडिओमध्ये आधी म्हटल्याप्रमाणे आपल्याला लवंगाचा अतिशय असा प्रभावी उपाय पाहणार आहोत. तर काय करायचं आहे, त्यामध्ये आपल्याला 21 लवंगा घ्यायच्या आहेत आणि त्या आपल्याला आपल्या कुलदेवीच्या चरणावर ह्या अर्पण करायच्या आहेत. तर बघा, आता त्या लवंगा कशा असाव्यात, आपण ज्या आपण देवीला अर्पण करणार आहोत, तर बघा त्याला फूल असावं, ती लवंग कुठेही तुटलेली फुटलेली नसावी, हे मात्र तुम्ही चेक करून घ्या आणि 21 लवंगा घ्या. आता आपल्याला प्रत्येक लवंग ही आपल्या देवीच्या चरणावर अर्पण करताना आपल्याला कमलात्मक मंत्र आपल्याला हा म्हणायचा आहे आणि एक मंत्र म्हटलं की एक लवंग अर्पण करायची, असं तुम्हाला 21 वेळा तो मंत्र म्हणून तुम्हाला एक एक अशी लवंग अर्पण करायची आहे. तर बघा, अनेकांना जर तुम्ही स्वामी सेवेमध्ये तुम्ही नवीन असाल किंवा तुम्ही व्हिडिओ हा पहिल्यांदा पाहत असाल तर कित्येकांना माहीत नसेल की कमलात्मक मंत्र म्हणजे कोणता मंत्र. तर बघा, जर तुमच्याकडं नित्यसेवेचं जर पुस्तक असेल तर पान नंबर 40 वरती कमलात्मक मंत्र आहे. तर तो मंत्र याप्रमाणे, ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः. तर याप्रमाणे तुम्हाला मंत्र म्हणायचा आहे. एक एक मंत्र म्हणायचा आणि एक एक लवंग ही आपल्या देवीच्या चरणावर तुम्हाला अर्पण करायची आहे. तर बघा आता सर्व लवंगा ह्या अर्पण करून झाल्यानंतर या लवंगाचं काय करायचं, तर बघा तुम्हाला जेव्हा पण असं जर वाटतं की त्या काय करायच्या लवंगा फार तर थोड्याशा भाजून ठेवायच्या, नंतर पूजा झाल्यानंतर आणि एका डब्बीमध्ये त्या भरून ठेवायच्या, किंवा त्या नाही हे केल्या तरीसुद्धा चालतं, कारण ती आपल्याला स्वतः एक एक लवंग ही आपल्याला खायची आहे. तर बघा फार तर फार आपल्याला एखादा आपण प्रसाद बनवतोय आणि त्यामध्ये लवंग टाकली जाते, असा जर कुठला पदार्थ तुम्ही बनवत असाल प्रसाद म्हणून तरच ती लवंगाचा त्यामध्ये वापर करायचा आहे. नाही तर बघा आपल्याला एक एक तुम्ही सर्वांनी प्रसाद म्हणून जरी ती एक एक लवंग खाल्ली तरीसुद्धा चालतं, तर कुठलाच प्रॉब्लेम नाही. फक्त ह्या लवंगाचा वापर तुम्ही फक्त नॉनव्हेज भाजी करण्यासाठी तुम्ही वापरू नका, कारण हा प्रसाद आहे. आपण दुर्गा मातेला आपल्या कुलदेवीला आपण एक एक लवंग ही अर्पण केलेली असते मंत्र म्हणून, तेव्हा ती अतिशय पवित्र अशी औषधी आणि लवंगवरून औषधी पण आहे, त्यामुळे लवंग अशीच खायची असते. फक्त तुम्ही याचा वापर कुठल्याही भाजीमध्ये घालण्यासाठी करू नका. तर बघा अतिशय अशी ही अत्यंत प्रभावी आणि खूप महत्त्वाची अशी कुलदेवीची सेवा आहे. तर बघा व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे मी तुम्हाला जे काही कुलदेवीचे आपले दुर्गा सप्तशती ग्रंथाचा पाठ असेल, सिद्धकुंजिका स्तोत्र असेल किंवा हा लवंगाचा उपाय असेल, सत्यनारायणाची पूजा असेल, तर बघा तुम्ही ह्या सर्व सेवा जसा तुम्हाला वेळ मिळेल किंवा यापैकी तुम्ही कुठलीही एक जरी सेवा केली तरीसुद्धा आपल्या कुलदेवीची आपल्यावर कृपा राहील, तसेच माता लक्ष्मीची सुद्धा आपल्यावर कृपा राहील. तर मंडळी तुम्हाला ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटद्वारे नक्की कळवा. अत्यंत महत्त्वाची माहिती होती ही, मला तुमच्यापर्यंत पोहोचायची होती. I hope की ती तुम्हाला आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलला अजूनपर्यंत तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.